वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष प्रकाश आंबेडकर हे गोंदिया भंडारा लोकसभा क्षेत्राचे वंचित आघाडीचे अधिकृत उमेदवार संजय केवट यांच्या प्रचारादरम्यान आले असता त्यांनी नरेंद्र मोदी हे गोंदियात आले असताना प्रफुल्ल पटेल यांचे नाव घेतले आणि नाव घेताना एखाद्या भाष्य केलं, ज्यांना तुम्ही भ्रष्टाचारी म्हणतात त्यांना आपल्या पार्टीत का घेतलं, असा सवाल प्रकाश आंबेडकर यांनी नरेंद्र मोदी यांना केला आहे.
मित्रो, मागच्या इलेक्शनमध्ये नरेंद्र मोदी या ठिकाणी येऊन गेले आणि त्यांनी प्रफुल्ल पटेलचं नाव घेतलं होतं आणि नाव घेताना एका घोटाळ्याचा सुद्धा त्यांनी उल्लेख केला. लवकरच असणारा JP Nadda Bharatiya Janata पक्षाचे अध्यक्ष आहेत, नरेंद्र मोदी येऊन गेले. माझं त्यांना असणारं आव्हान आहे की ज्यांना तुम्ही असणारा भ्रष्टाचारी म्हटलंय, ज्यांना तुम्ही असणारा भ्रष्टाचारी म्हटलंय त्यांना तुम्ही तुमच्या पार्टीमध्ये का घेतलं बाबा?